सांगे जरी मुख्यमंत्री झाले तरी संविधान श्रेष्ठ आहे इथं मागास कुणाला ठरवायचं इथं स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे आणि तिथंही जरी त्यांनी यांनी गायकवाड आयोग आणला फ्रॉड आयोग सुक्रे समितीने सर्वे केला मास कॉपी शंभर शंभर गुण मिळतील ना तुम्हाला हा घटनेशी द्रोह आहे उद्या जरांगे मुख्यमंत्री झाले तरी माझ्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मागासले पण प्रू करू शकत नाही संविधानाला ते अपेक्षित नाही कान खोल का मराठा बांधवांना तरुणांना माझी विनंती आहे जे कधीच कायद्यानं मिळणार नाही ना त्याचा अट्टहास धरू नका तुम्हाला राजकारणाची भाषा कळत असेल तर आम्हाला सुद्धा राजकारण करावं लागेल जरांगे साहेब ओबीसी आरक्षणाची मागणी करतात आणि दुसऱ्या बाजूला वर्चस्ववादाची भाषा बोलतात बघून घेईन काय म्हणतात बघून घेन कसा निवडून येतोय बघू यांचा असा पराभव करा की पाच पिढ्या यांच्या पुढे राजकारणात आल्या नाही पाहिजेत एका एकाला बघून घ्यायची भाषा जरांगे पाटील बोलतात या जगामध्ये हिटलरला सुद्धा इथल्या जगा जगानं स्वीकारलं नाही त्यामुळं आमची लोकशाही आमचा कायदा कानून चॅलेंज करणारी माणसं बाबासाहेबाचं संविधान एवढं समर्थ आहे जरांगे तुमच्यासारखे किती आले गेले तट्टू आम्ही अजिबात घाबरत नाही त्यामुळं जनांगीनी कायद्याचा सन्मान करावा संविधानाचा सन्मान करावा छत्रपती शिवरायांच्या अठरा जातींचा बारा बलुचेदार भटक्या विमुक्तांच्या हक्क अधिकारांचा सन्मान करावा अरे मागासले पण मागून नाही मिळत खोटे दाखले घेऊन तर अजिबात मिळत नाही बाय बर्थ जन्मानं आम्ही मागासलेले आहोत हजारो वर्ष आम्ही सामाजिक मागासले पण आम्ही सोसले म्हणून आम्ही मागास आहोत खोटे दाखले काढून मागास नाही होता येत